नमस्कार, मी अमोल बक्षी आणि हा चॅनल आहे अमोलबोल मराठी, बोलतो तुमच्या मनातले बोल. आपण सगळे सतत उत्तरं शोधायचा प्रयत्न करत असतो, म्हणून तर गुगल, कोरा आणि आता चॅट जीपीटी वगैरे सारखे टूल्स आले आहेत आणि ज्याचा उपयोग करून आपण सतत उत्तरं शोधतो. पण ही उत्तरं शोधताना आपण जे प्रश्न विचारतो तसेच प्रश्न आपल्याला जेव्हा कोणी विचारतं, आपल्याकडून कुणाला उत्तर द्यायची वेळ येते तेव्हा मात्र आपण उत्तर देत नाही, तेव्हा आपण पळ काढतो. हे असं का होतं? मुळात उत्तर देणे गरजेचं का आहे? उत्तर दिल्यानंतर आपलीच प्रगती होणारे, आपणच जास्त आत्मविश्वासानं जगू शकणारे, ही गोष्ट आपल्याला माहीत नसते. माहीत असली तरी आपण ते उत्तर द्यायला जागत नाही. का धजावत नाही आपण उत्तर द्यायला? याच गोष्टीचा शोध घ्यायचा प्रयत्न आहे. मी वरचेवर बऱ्याच कॉर्पोरेट्सबरोबर काम करत असतो, वेगवेगळ्या कामानिमित्त, काही ना काहीतरी कामानिमित्त, आणि बऱ्याचदा मला हा अनुभव येतो की काम चालू असतं तेव्हा प्रत्येकजण फोन उचलतो, प्रत्येकजण उत्तर देतो. काम जेव्हा पुढच्या स्टेजला जातं, म्हणजे त्यांच्या दृष्टीनं काम होतं आणि आपल्यापुरतं काम आपलं राहिलेलं असतं, मग पुढचं बिलिंग वगैरे ही प्रोसेस असते, तर यावेळेस मात्र लोक फोन उचलायचंच बंद करतात. खूप किंवा मग दहा फोन केल्यावर एकदा उचलतात आणि सांगतात की मी कामात आहे, मी आठ दिवस रजेवर आहे. हीच गोष्ट कॉर्पोरेटच नाही, उलट्या पद्धतीने आपण विचार करू की आपण समजा आपल्याला एखादा मार्केटिंगचा जो मनुष्य आहे कॉल सेंटरमधला आहे, तो दहा वेळा फोन करतो. आपण बऱ्याचदा आपली टेंडन्सी असते की कॉल उचलायचा नाही. मी काय करतो जनरली, मी कॉल उचलतो, त्यांना सांगतो की मला गरज नाही आहे आणि सॉरी. किंवा माझ्या खरंच उपयोगाची गोष्ट असेल तर मी त्यांना सांगतो की मला व्हॉट्सॲप करा, मेल करा, मग मी वाचून घेतो, मग सांगतो. व्हॉट्सॲप होतो, मेल होतो, आपण वाचतो, परत फोन होतो. आपण सांगतो की नाही, याच्यासाठी एवढे पैसे असतील तर आत्ता मी नाही करणार आहे, मी तीन महिन्यांना करीन. तरी पुढच्या महिन्यापासून फोन चालू होतात. मग अशा वेळी मात्र मी फोन उचलायचं बंद करतो. पण जेव्हा मला माहिती आहे की माझ्या कामासाठी हा माणूस मला फोन करतोय आणि हे काम मला आत्ता करायचं आहे म्हणून हा फॉलोअप करतोय, तर डेफिनेटली मी फोन उचलून त्याला सांगतो. किंवा असंही होतं बऱ्याचदा की आता व्यवसाय करत असल्यामुळं पेमेंट्स ही नेहमी वरखाली होत असतात, तर पेमेंट फॉलोअपचे जेव्हा फोन येतात तेव्हा बऱ्याच जणांची टेंडन्सी असते, जी माझी पण होती पूर्वी, की फोनच उचलायचा नाही. समोरच्या माणसानं आपलं काम केलंय, त्यावेळेस जेव्हा आपल्याला गरज होती तेव्हा त्यानं ते काम चोखपणे केलंय. आज जेव्हा तो पैसे मागतोय, त्याच कामाचा मोबदला मागतोय, तेव्हा आपण त्याला एखाद्या भिकाऱ्यासारखं का फील करायचं, का करायला लावायचं रादर?
तर आपण त्याचा फोन उचलून त्याला जे काय कधी पेमेंट मिळणार आहे, आज मिळणार आहे, उद्या मिळणार आहे, चार दिवसांनी मिळणार आहे, एक महिन्यात मिळणार आहे, एक वर्षानं मिळणार आहे, जी काय गोष्ट असेल ती आपण त्याला सांगणं गरजेचं आहे. ही गोष्ट आपल्याला कधी कळते? जेव्हा आपण त्याच्या फुटस्टेप्समध्ये जातो, आपण त्याच्या जागी जातो, तेव्हा आपल्याला कळतं की आपल्याला कोणीतरी जेव्हा लटकवतं तेव्हा आपल्याला किती प्रॉब्लेम्स होतात. विचार करा ना, आपल्याला खूप पैशाची गरज आहे. पैशाची गरज, पैशाची गरज मी सारखं सांगतोय, कारण ती एक गरज अशी आहे की जी कुठल्याच गोष्टीने रिप्लेस होत नाही. त्यामुळे आपल्याला जेव्हा अशी पैशाची गरज आहे, खूप अडचणीत आहे आपण, आपलेच पैसे येणार आहे, आपण कुणाला तरी मागतोय आणि त्या व्यक्तीनं आपल्या फोन घ्यायचे बंद केले, मेसेजेसला उत्तर द्यायची बंद केली, तर आपण किती पॅनिक होतो. आपल्या लक्षात येत नाही काय करायचं, आपण भंजाळून जातो. तर हे जे काय आपलं अवस्था असते गोंधळून जाण्याची, ती होत असते कारण तो माणूस फोन उचलत नाही. मग हीच आपण गोष्ट त्यांच्या बाबतीत करत असतो. उत्तरं द्यायला शिकलं पाहिजे. आपण उत्तरं देत नाही. का उत्तरं देत नाही आपण? उत्तरं द्यायची संधी असून उत्तर देत नाही. माझा जे मधनं माझी ट्रेनिंग होतात किंवा काही शिकवतो मी, तेव्हा असं होतं, मी एखादा प्रश्न विचारला की सगळेजण असे मला फेसच करत नाहीत. का तर मी त्याला विचारेन, हा सांग रे तू, why not? उत्तर त्याला येत असतं. गमतीची गोष्ट अशी असते की उत्तर त्याला येत असतं तरी त्याला द्यायचं नसतं, कारण उत्तर चुकेल ही भीती असते त्याच्या मनात. उत्तर चुकेल ही भीती असती की माझं उत्तर चुकलं तर मग काय, सगळे मला हसतील, सर म्हणतील मी इतके दिवस शिकवतोय खरं तुला काही कळत नाही. उत्तर चुकलं तर चुकलं, पण उत्तर चुकलं तर ही भीती का मनात येते? कारण आपल्याला हे कॉन्फिडेंटली माहिती नसतं की मला उत्तर जे आहे ते बरोबर माहिती आहे. आपण त्या विषयाचा अभ्यास तेवढा केलेला असून सुद्धा आपल्याजवळ तो आत्मविश्वास कमी पडत असतो. त्यातून आपल्या हातून चुका होतात. बोलताना आपण अडखळतो आणि बोलताना अडखळल्यामुळे आपल्याला जर दोन लोक अजून हसले तर आपला कॉन्फिडन्स अजून लूज होतो आणि आपण ते उत्तर चुकतो. आपल्याला वाटतं आपलं उत्तर चुकलंय, त्यापेक्षा उत्तर न दिलेलं परवडलं. ही सिच्युएशन आपल्या आयुष्यात बऱ्याचदा होते, बऱ्याचदा होते. आपण उत्तर द्यायचं टाळतो. उत्तर द्यायचं टाळल्यामुळं इतके गैरसमज निर्माण होतात. म्हणजे पूर्वी असं व्हायचं की पूर्वी मी जेव्हा मला फोन यायचे लोकांचे, फॉलोअपसाठी फोन यायचे, तेव्हा मी लोकांचे फोन घ्यायचो नाही, टाळायचो. याचा परिणाम हा होतो की त्या माणसाला ज्याला गरज आहे तो माणूस पैसे त्याला मिळत नाहीत वेळेवर, जर उत्तरही मिळत नाही, त्याच्यामुळे तो माणूस पॅनिक होतो. तो माणूस मला माझ्या दारात येऊन आरडाओरडा करायला चालू करतो. त्यामुळं सगळ्यात चांगला उपाय हा आहे की जे काय आलाय फोन, जो काही माणूस विचारायला आलाय त्याला पहिले उत्तर द्यायचं.
जेव्हा उत्तर द्यायला लागतो ना आपण, म्हणजे असं होतं, अशी सिच्युएशन असते की क- कित्येकदा कळत नाही की उत्तर काय द्यायचं. म्हणजे मी मध्ये एका ठिकाणी माझं काही घरातल्या टी व्ही, माझा टेलिव्हिजन खराब झाला, प्लाझ्मा टी व्ही आहे माझ्याकडे जुना, तो खराब झाला म्हणून एका ठिकाणी दिलेला. आता त्यांच्या अडचणी असतील, पण कमिट करताना त्या लोकांनी मला काय कमिट केलं होतं की पुढच्या आठवड्यात तुमचा टी व्ही मिळेल. मी फोन केला, कारण त्यांच्याकडनं कॉल आला नाही. मी फोन केला, दोन चारदा उचलला नाही, मग उचलल्यावर सांगितलं अजून उशीर होणार आहे, अजून हे असं सत्र महिनाभर चालू राहिलं. आणि मग त्यांनी फोन उचलायचं बंद केलं. आता मी काय समजायचं की टी व्ही घेऊन पळून गेले, तर टी व्हीची तशी किंमत पाच हजार पण नाही, ते घेऊन पळून जाऊन करतील काय. त्याच्यानंतर त्यांचा वर आरडाओरडा करणारे कॉल की एवढं काय आहे तुम्हाला, पार्ट मिळत नाहीत त्याचे, हे नीट सांगायचं ना. ही गोष्ट आपण नीटपणे सांगू शकतो, पण आपण सांगत नाही, कारण आपण उत्तर द्यायला घाबरत असतो. त्यामुळे पहिला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण एखाद्याला आन्सरेबल असतो तेव्हा पहिली गोष्ट, आपली पहिली जबाबदारी ही असते की we should be well informed. जे घडतंय, ज्या गोष्टीसाठी समोरचा मला प्रश्न विचारतोय ती गोष्ट मला पूर्ण व्यवस्थित माहिती हवी. व्यवस्थित माहिती हवी त्या गोष्टीविषयी की त्या गोष्टीत जे प्रश्न विचारेल त्या प्रश्नाचं आपण काय काय पद्धतीने उत्तर देऊ शकतो, त्या गोष्टीची आपल्याला पूर्ण माहिती हवी. ती माहिती झाल्यानंतर दुसरी गोष्ट येते की समजा वर्क इन प्रोग्रेस आहे, काम पूर्ण झालेलं नाही आहे आपल्याकडनं, काय आपल्या टीमकडनं झालेलं नसतं, आपल्याकडनं झालेलं नसतं, what ever it is, तर त्यावेळेस काम पूर्ण झालेलं नाही हे सांगायची हिंमत आपल्यामध्ये पाहिजे, कारण काम पूर्ण झालेलं नाही. पॅनिक माणूस जेवढ्या चुका करतो आणि जेवढा राग राग करतो आणि रागाच्या भरात जे काय कृत्य करतो ना, तेवढं कुणीच करत नाही. आणि आपण त्या माणसाला ती संधी दिली तर पुढच्या वेळी तो आपल्याकडे ते काम देणार नाही, आहे ते काम सुद्धा तो देणार नाही आणि कायमचे संबंध खराब होतात. त्यामुळं जेव्हा आपल्याकडे ते काम आलेलं असतं, जी काय स्टेज असेल ती प्रामाणिकपणे त्या माणसाला सांगायची. शिव्या खायची कामं आहेत, मला माहिती आहे. काही वेळा असं होतं की तो इतका चिडलेला असतो, तुमच्याजवळ कामच देण्यात काय अर्थ नाही, तुम्ही लोक नेहमीच असे करता, तुम्ही चोरच आहे. चूक आपली आहे की नाही? त्याच्यामुळं उत्तर देणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. जी स्टेज आहे ती स्टेज झालेलं नाही आहे, जेन्युइनली काम झालेलं नाही आहे, त्याची ही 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 कारणं आहेत. मला माहिती आहे काही वेळा कारणं ऐकण्यात कोणाला इंटरेस्ट नसतो, काम झालंय की नाही ते सांगा असं त्यांचं म्हणणं असतं. काही असू दे, पण आपण त्यांना या गोष्टीची कल्पना द्यायला हवी की तुमचं काम झालेलं नाहीये, या कारणांमुळे झालेलं नाहीये, ते इतक्या दिवसात होईल, त्याच्यावर ही ही फॅक्टर्स अवलंबून आहेत, या फॅक्टर्सवर रादर त्याचा रिझल्ट अवलंबून आहे, हे जर झालं नाही तर हे होईल. जेव्हा आपण या गोष्टीची व्यवस्थित कल्पना देतो तेव्हा समोरचा माणूस थोडा बहुत शांत होतो.
मुळात तो चिडून फोन केलेला असतो त्यानं की काम झालेलं नाही म्हणजे आता तो असा चिडून बोलणार. त्याला आपण खूप शांतपणे उत्तर द्यायला हवं. जेव्हा आपण त्याला शांतपणे उत्तर देतो ना, तेव्हा त्याचा निम्मा जो राग असतो तो कमी होतो. की हा म्हणजे आपण पण जर चिडलो ना त्याच्याबरोबरीनं, तर मग दोन तलवारी एकमेकांना आपटतात आणि युद्ध होतं. तलवारीसमोर ढालीचा उपयोग करायला पाहिजे आणि ढाल ही असते शांतपणाची. आपण शांत राहून उत्तर द्यायला पाहिजे, कारण वी आर ॲट फॉल्ट, आपली चूक आहे. आणि चूक नसेल जरी तरी सुद्धा समोरच्या माणसाला शांत जर ठेवलं तर आपलाच फायदा असतो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे आपल्याला पॉझिटिव्हली हा विचार करायला पाहिजे की आता हे झालंय हे झालंय, आता ऑप्शन्स काय आहेत आपल्याकडं. तुमचं काम मी केलेलं नाहीये, एक तर ते तुम्ही परत घेऊ शकता, घेऊन जाऊ शकता. परत घेऊन गेलात तर हे अर्धवट झालेलं आहे, त्याचं काहीच होणार नाही. दोन, हे अर्धवट झालेलं आहे ते पूर्ण करायची मला संधी द्या, बरोबर आहे ना. आणि तिसरा ऑप्शन हा आहे की हे सगळं काम स्क्रॅप करून तो कदाचित नव्याकडे देईल, पण त्यात आपण शक्यतो सजेस्टच करायचं नाही त्यांना. त्यामुळं जर तो घेऊन गेला परत तर कुणालाच त्याचा उपयोग नाहीये, पैशाकडनं आपणही सॅटिस्फाईड नाही, तो पण नाही. जर तो त्यांना सांगितलं ठीक आहे आता देतो तुम्हाला मुदत, तर आपल्यावरची जबाबदारी आहे की आपण ते पूर्ण करून द्यायला पाहिजे, पण आपलं काम गेलं नाहीये. त्याच्यामुळं ऑप्शन्स शोधायचे आणि त्या पर्यायांचा विचार करून त्यातला योग्य पर्याय त्या व्यक्तीला द्यायचा आणि ते काम पूर्ण करून द्यायची तयारी दाखवायची. हे तर आपण नक्की करू शकतो. आपल्या अकाउंट्स डिपार्टमेंटकडनं आपल्याला फीडबॅक आलेला नाहीये की अमुक एकाचा चेक का नाही झालेला, तर त्या व्यक्तीला फोन करून ही गोष्ट सांगणं हे आपलं कर्तव्य आहे, कारण तो आपण त्याचा कॉन्टॅक्ट पॉईंट आहे या कंपनीतला किंवा आपल्या व्यवसायातला, की अशा अशा कारणामुळे तुमचं काम झालेलं नाहीये, तुमचा चेक झालेला नाही किंवा तुमचं पेमेंट जमा झालेलं नाहीये, असं असं आहे, या गोष्टी सॉर्ट झा-, सॉर्ट झाल्या की तुमचं पेमेंट होईल आणि मी त्याच्या फॉलोअपमध्ये आहे, एवढं तर आपण नक्कीच सांगू शकतो. आणि काही कॉर्पोरेट्सचा मला इतका चांगला अनुभव आहे की तिथले ज्या लोक कॉन्टॅक्ट पॉईंट आहेत ना माझे, ते लोक स्वतःहून फॉलोअप करतात, तुमच्याकडनं अजून इन्व्हॉइस आलेलं नाही, पटकन पाठवून द्या, तो इन्व्हॉइस कुठं अडकलाय ते मी पाहतो, मग ते पाहिल्यानंतर ते प्रोसेस कसा होईल हे पाहतात. असे पण मला खूप चांगले अनुभव आलेले आहेत. आणि तुम्हीच विचार करा, असे अनुभव आल्यावर आपल्याला किती बरं वाटतं. वेळेस असा अनुभव येतो की फोनच उचलत नाही तर किती वाईट वाटतं. त्यामुळं उत्तर द्यायला आपली जबाबदारी आहे, तेव्हा उत्तर द्यायला आपण शिकलंच पाहिजे. आणि एकदा आपण उत्तर दिलं ना की आपल्या लक्षात येतं, अरे हे किती सोपं होतं, पुढच्या माणसाला आपण आरामात सांगू शकतो. हे ही गोष्ट तेवढीच सत्य आहे की पुढचा माणूस त्याच स्वभावाचा असेल असं नाही, पण कुठलाही असू दे ना, आपलं काम आहे आपण तर करायला पाहिजे. त्यामुळे जे काम आहे ते आधी करून टाकायला पाहिजे, म्हणजेच उत्तर शांतपणे द्यायला पाहिजे, पॅनिक न होता द्यायला पाहिजे. उत्तर दिलं की आपली जबाबदारी संपली त्या माणसापुरती, बरोबर आहे ना. उत्तर नाही दिलं तर तो फोन दहा करणार, मग आपण अवॉइड करणार, तो फोन बाजूला ठेवणार, हे सगळं करणार आपण. आपण दुसऱ्या कामात असतो, त्यात त्याचा फोन येतो, त्या कामातलं आपलं लक्ष असतं ते विचलित होतं.
सगळं करून काय होतं, आपण जे काम करणार असतो ते काम तेवढ्या परिणामकारक पद्धतीनं आपण करू शकत नाही. त्यापेक्षा एकदा फोन करून, एकदा फोन घेऊन आपण जर सांगितलं, याच्यापेक्षा हा जर कॉल टाळायचा असेल तर त्याच्याही पलीकडे जाऊन मी म्हणेन की जेव्हा आपल्याला माहिती असतं की या माणसाचं काम झालेलं नाही, आज त्याचं प्रॉमिस होतं व्हायचं आणि ते आज दिवसभरात होणार नाही, उद्या पण होणार नाही, आजच सकाळी त्याला फोन करून सांगायचं की सर तुमचं काम झालेलं नाहीये अजून, we are sorry for that, आम्हाला वाटलं होतं ते तेवढ्या ह्याच्यात होईल पण ते अमुक अमुक गोष्ट नव्हती त्यामुळे ते झालं नाहीये, पण आम्ही तुम्हाला प्रॉमिस करतो की हे काम तुमचं उद्या नक्की होईल, तुम्हाला फोनही करायला लागणार नाही, आमच्याकडनं तुम्हाला कॉल जाईल. आणि याच्याही पलीकडे जाऊन करायचं असेल तर हे होऊ शकतं की काम जर आज होणार असेल तर त्यांना सांगायचं की उद्या होईल, कारण आपल्याला अनपेक्षित काय अडचणी येऊ शकतात आपल्याला पण माहिती नसतं. आणि उद्याच्या ठिकाणी आज काम झालेलं असतं आणि तुम्ही जेव्हा त्यांना फोन करून सांगता सर तुमचं काम झालंय, तर त्या माणसाला जे आनंद होतो, जे आश्चर्याचा धक्का बसल्यानंतर म्हणजे प्लिजंटली सरप्राईज म्हणतो आपण, तसे होतात ते. आणि मग त्यांच्या मनात आपली जी इमेज असते ती खूप चांगली राहते आणि आपल्यालाही ते बरं वाटतं, चला आपल्या डोक्यावरचं ओझं उतरलं, आपण एकाला त्याचं काम व्यवस्थित पूर्ण करून दिलं. त्यामुळे रिमेंबर दिस की जेव्हा जेव्हा उत्तरं द्यायची वेळ येते तेव्हा उत्तरं देणं टाळणं योग्य नाही. उत्तरं देणं हे आपली जबाबदारी आहे आणि आपण उत्तर दिलं नाही तर समोरच्याकडनं अजून प्रश्न उपस्थित होतात, फॉलोअप वाढतो. त्याच्यापेक्षा योग्य वेळी उत्तर द्यायचं, माणसं शांत राहतात आणि उत्तर देऊन आपली जबाबदारी संपत नाही, त्याच्याबरोबरीनं काम पूर्ण करणं ही सुद्धा आपलीच जबाबदारी आहे. पण उत्तर दिल्यानंतर त्याचा फॉलोअप तरी कमी होतो आणि आपण कामात लक्ष देऊ शकतो. त्याच्यामुळे जेव्हा वेळ येईल, जेव्हा अशी परिस्थिती उद्भवेल तेव्हा शांत राहायचं, समोरच्या जी सिच्युएशन आली आहे ती सिच्युएशन फेस करायची, फोकस ठेवायचा, आपले पर्याय शोधायचे, पर्याय त्यांना सांगायचे, आपण त्यातले काय करणार आहे, आपण कशा पद्धतीनं आपला इनिशिएटिव्ह आहे ते सांगायचं आणि ते सांगितल्यानंतर आपण त्यांना हे आश्वासन द्यायचे की तुमचं काम नक्की पूर्ण होईल किंवा जे काय आपल्याकडं जबाबदारी आहे ती पूर्ण होईल. एवढं तर आपण नक्की करू शकतो. त्यामुळे प्लीज ह्याच्या पुढे जेव्हा अशी सिच्युएशन येईल तेव्हा मला आठवा आणि हा व्हिडीओ आठवा आणि या व्हिडिओप्रमाणे गोष्टी करून पहा, गॅरंटीड त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. तुम्हाला अजून नवीन टॉपिक्स काही पाहिजे असतील तर कमेंट करून सांगा, आपण डेफिनेटली त्याच्यावर पण व्हिडिओ करायचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला त्याचा प्रत्यक्ष जीवनात व्यवहारात त्याचा फायदा होईल, हे महत्त्वाचं आहे. Thank you so much for watching. मी अमोल बक्षी रजा घेतो तुमची अमोलबोल मराठी या चॅनलवरून. धन्यवाद.